हॅलो, कशा आहात तुम्ही? माझं नाव Jyoti Nikam. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे ताकातला भोपळा. हे बघा किती छान दिसतोय ना, खायला पण चविष्ट लागतो आणि आपण भातासोबत, पोळीसोबत आणि भाकरीसोबत तर अजून छान लागतो. चला मग बनवू. मी इथे एक मोठा भोपळा होता, त्याचा एक चौथाई भाग घेतला. 10-12 हिरव्या मिरच्या घेतले, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतले, जिरं घेतलं आहे आणि एक आल्याचा 1 इंचाचा तुकडा घेतला आहे, त्याला बारीक कापून घेतला आहे. आणि आता आपण याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ. इथे बघा मी भोपळा असं बारीक चिरून घेतलं आहे आणि त्याला पाण्यामध्ये टाकून ठेवलं आहे. इथं बघा आपल्याला ठेशासारखी मस्त मिरची, लसण, अद्रक, जिरं तयार आहे. चला इथं मी एक मोठी वाटी दही घेतलं आहे, एक छोटी वाटी बेसन घेतलं आहे, एक चौथाई बेसन त्याच्यामध्ये राहू द्यायचं वाटीमध्ये. हे बघू शकता तुम्ही, मी राहू दिलं आहे. नंतर आपल्याला आवश्यकता असली तर टाकू शकतो आपण नंतर. हे बघा इथं पाणी टाकून मस्त चांगलं फेटून घेतलं आहे मी. चला मग आता गॅसवर आपण पातेलं ठेवू. पातेलं गरम झालं, चला त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकायचं. तेल गरम झालं आपलं, आपले जे जिरं, लसण, अद्रक, मिरचीची पेस्ट होती ते टाकायची. ते चांगली झाली आपली. चला मग आपण जे भोपळा टाकला धुवून, त्याच्यामध्ये 1 चमच मीठ टाकायचं, अर्धा चमच हळद टाकायची. हळदीला छोटा चम्मच घ्यायचा आणि 5 मिनटं वाफवू द्यायचा झाकण ठेवून मंद आचेवर. आता बघा कसं वाफलेलं आहे. चला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू, अजून 7-8 मिनटं अजून होऊ देऊ, मंद आचेवर होऊ द्यायचं झाकण ठेवून. हे बघा आता चांगल्या प्रकारे आपला भोपळा झाला आहे, बघू शकता तुम्ही. चला मग त्याच्यामध्ये आपण फेटलेलं दही टाकून देऊ. बघा आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि मग फुल फ्लेमवर होऊ द्यायचं. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकला मी धुवून. हे बघू शकता तुम्ही, आपले आता ऑलमोस्ट ताकातला भोपळा झाला आहे. चला मग सर्व करू. तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. चलो बाय.